मोहोलाछिया अर्थात महाराष्ट्र. बुद्ध धम्मासाठी आपल्या प्राणांची बाजी लावून बुद्धभूमीच्या दर्शनासाठी आलेल्या चीनी प्रवासी आणि भिक्खू ह्युआन सँगने महाराष्ट्राचे केलेले हे वर्णन. ह्युआन सँग म्हणतो, इथे खूप मोठे जंगल आहे. इथले हिंस्त्र प्राणी आणि डाकू लोकांच्या टोळ्यांपासून प्रवासी लोकांना भीती असते. द्रविड देश सोडल्यावर चोवीसशे ते पंचवीसशे ली प्रवास केल्यावर आपण महाराष्ट्र देशात येतो. इसवी सन सहाशे एक्केचाळीसची ही गोष्ट. या देशाचा परीघ अंदाजे पाच हजार ली आहे. राजधानीचे शहर एका मोठ्या नदीच्या पश्चिमेला आहे. ते साधारणपणे तीस ली परिघाचे आहे. जमीन कसदार असून सुपीक आहे. तिची मशागत वेळेवर केली जाते आणि तिच्यातून भरपूर पीक निघते. हवामान उष्ण आहे. लोक इमानदार आणि सरळ स्वभावाचे आहेत. ते शरीराने उंच असून वागायला कडक आणि खुनशी वृत्तीचे आहेत. त्यांना मदत करण्याबद्दल ते कृतज्ञता दाखवितात. त्यांच्या शत्रूशी ते कठोर असतात. त्यांचा कोणी अपमान केला तर जीव पणाला लावून ते बदला घेतात. संकटात असलेल्या कोणीही त्यांची मदत मागितली तर ते मदत करण्याच्या तत्परतेने स्वतःला विसरून जातात. जर त्यांना सूड घ्यायचा असला तर ते त्यांच्या शत्रूंना पहिल्यांदा ताकीद देतात. दोघांनी हातात शस्त्रे घेतल्यावर ते एकमेकांवर भाल्याने हल्ला करतात. पराभव पावल्यामुळे जेव्हा त्यातील एक पळून जाण्याच्या तयारीत असतो तेव्हा दुसरा त्याचा पाठलाग करू लागतो. पण शरण आलेल्यांना ते मारत नाहीत. युद्धात सेनापती हरला तर त्याला ते शिक्षा करीत नाहीत, पण त्याला चोळी बांगडी घालायला देतात आणि अशा तऱ्हेने लांछनामुळे तो स्वतःचा जीव घेण्यास प्रवृत्त होतो. या देशात शेकडो युद्धे निर्माण होतात. जेव्हा त्यांना युद्धावर जायचे असते तेव्हा ते दारू पिऊन स्वतःला झिंगवून घेतात आणि नंतर एक भालाधारी योद्धा दहा हजार माणसांना युद्धासाठी आव्हान देतो. एखाद्या योद्ध्याने कोणाला मारले तर येथील कायद्याप्रमाणे त्याला शिक्षा होत नाही. जेव्हा जेव्हा ते लढाईला जातात तेव्हा तेव्हा ते पुढे ढोल वाजवतात. शिवाय ते हत्तींना दारू पाजून झिंगवतात. लढाईसाठी त्यांना बाहेर काढल्यावर ते स्वतः त्यांची दारू पितात आणि नंतर एका मोर्चाने तुफानी हल्ला करून शत्रूची धूळधाण करतात. त्यामुळे कोणताच शत्रू त्यांच्यासमोर टिकत नाही. ह्या युद्धांमुळे आणि हत्तींमुळे येथील राजा शेजारपाजारच्या राजांना मान देत नाही. पुलकेशी नावाचा राजा इथे राज्य करतो. त्याच्या सत्कृत्यांची जाणीव दूरदूरच्या लोकांना झाली आहे. त्याची प्रजा त्याच्या आज्ञेचे संपूर्ण शरणागतीने पालन करते. इथली माणसे शिक्षणप्रेमी असून ते पाखंडी, त्याचप्रमाणे बुद्ध धम्माच्या ग्रंथांचा अभ्यास करतात. इथे अंदाजे शंभर संघाराम असून एक हजारच्या आसपास भिक्खू आहेत. ते महायान आणि हीनयान पंथाचे आहेत. इथे देवांची शंभर देवळे आहेत. त्या देवळात निरनिराळ्या पंथाचे लोक राहतात. राजधानीच्या शहरात आणि शहराबाहेर येथे पूर्वी पाच बुद्ध बसले आणि फिरले त्या जागेवर खूण म्हणून पाच स्तूप आहेत.
ते अशोकाने बांधले आहेत. ह्याशिवाय दगड आणि विटांनी बांधलेले इथे इतके स्तूप आहेत की त्यांचे वर्णन करणे कठीण आहे. शहराच्या दक्षिणेस जवळच एक संघाराम आहे. तेथील विहारात अवलोकितेश्वर बोधिसत्वाची पाषाणाची मूर्ती आहे. तिची दिव्यशक्ती खूप मोठी आहे, इतकी की ज्यांनी तिची पूजा केली त्यांच्यातील बऱ्याच लोकांच्या इच्छा पूर्ण झाल्या. या देशाच्या पूर्व सीमेवर एक मोठा पर्वत आहे. त्या पर्वताला अनेक उंच उंच शिखरे आणि खडकांचे सुळके आणि तासून काढल्यासारखे कडे आहेत. त्या पर्वतात एका अंधाऱ्या दरीत एक संघाराम बांधला आहे. त्याचे भव्य मंडप आणि मंडपातील बाजूचे येण्या जाण्याचे मार्ग खडकातून आत लांबवर खोदलेले आहेत. असे मजल्यावर मजले आहेत. मागे उंच शिखरे आणि पुढे पाणी वाहत असलेली दरी आहे. हा विहार अरहंत अचराने बांधला आहे. हा अरहंत पश्चिमेकडील प्रदेशात राहणारा आहे. विहाराच्या खडकाच्या चारीही भिंतींवर तथागतांना बुद्धत्व प्राप्त होण्यासाठी अनेक जन्मात करावी लागणारी सत्कृत्ये आणि त्यासाठी घ्यावे लागणारे बोधिसत्वाचे जन्म, तसेच निर्वाण प्राप्त होताना दिव्य अनुभूतीचे दर्शन घडविणारी निरनिराळी रंगीत चित्रे काढली आहेत. ही चित्रे अगदी बिनचूक काढली असून अत्यंत सुंदर आहेत. ह्युआन त्सांगने महाराष्ट्र आणि महाराष्ट्रीयन लोकांचे केलेले हे वर्णन तुम्हाला कसे वाटले?